एक गोष्ट आहे, ठाकरे गट कोणत्या जागांवर आघाडीवर आहे आपण पाहतोय. यवतमाळ, हिंगोली, परभणी, शिर्डी, धाराशिव, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई दक्षिण मध्य आणि दक्षिण, तसंच हातकणंगले आणि रत्नागिरी, जवळपास 10 जागांवर ठाकरे गट हा आता सध्या आघाडीवर दिसतोय. आणि ठाकरे गटासाठी मुंबईतल्या 3 जागा अतिशय महत्त्वाच्या होत्या आणि 3 जागांवर ठाकरे गट आघाडीवर दिसतोय. प्रामुख्यानं एक अस्तित्वाची लढाई लढताना ठाकरे गट दिसत होता आणि त्यामध्ये हे जे कल आहेत ते ठाकरे गटाचा आत्मविश्वास वाढवणारे ठरू शकतात. हे जर निकालात परिवर्तित झाले तर ठाकरेंसाठी मुंबई महापालिका आणि विधानसभा काहीशी सुकर होऊ शकते. एक आव्हानात्मक स्थितीत ठाकरे गट स्वतःला आणू शकतो. अनेक महत्त्वाचे फॅक्टर या निवडणुकीत ठाकरे गटासाठी काम करत होते. त्यापैकी एक सगळ्यात मोठा फॅक्टर असा होता की ठाकरेंना तोड म्हणून महायुतीनं राज ठाकरेंना आपल्या बाजूला वळवण्याचा निर्णय घेतला होता. त्याचा फारसा प्रभाव किंवा फारसा परिणाम किंवा फारसा निकालावर त्याचं प्रतिबिंब उमटताना दिसत नाही आहे. भाजपची ही शेवटच्या अगदी त्याला म्हणतात आपण 11th आवरला केलेली ही जी हालचाल होती ती काहीशी अगतिकता भाजपची दाखवून देणारी होती आणि त्या तुलनेत ठाकरेंनी म्हणजे उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीने स्ट्रॅटेजी आखली होती आणि स्वतःचा एक माहोल तयार केला होता, कुठे ना कुठेतरी भाजप शेवटच्या क्षणी अगतिक झाला होता असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, मला असं वाटतं या सगळ्यापेक्षा सुद्धा देशाच्या राजकारणाचा जो कल आहे तो कल लक्षात घेतला, त्या दिशेने आपला प्रवास असावा असा राज ठाकरे यांनी विचार केला आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाला नरेंद्र मोदी यांच्याकरता म्हणून फक्त लोकसभेकरता त्यांनी समर्थन दिलेलं आहे आणि त्यांनी दुसराच शब्द लगेच वापरला तो म्हणजे विधानसभेच्या कामाला लागा. <coughs> आत्ता जे आपल्याला भारतीय जनता, तुम्ही एक लक्षात घ्या, यातली आणखीन एक महत्त्वाची बाब विनोद, ती म्हणजे भारतीय जनता पक्ष असेल किंवा एकनाथ शिंदे असेल, यांना मुंबईत मिळणारं यश अथवा न मिळणारं अपेक्षित असं यश, या सगळ्यामध्ये हे चारही पक्ष आहेत एवढं लक्षात ठेवा. भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे गट, त्याच्यानंतर अजित पवार गट आणि राज ठाकरे, हे चौघं एकत्र असताना त्यांना मिळालेलं हे यश आहे.
अजित पवार गट,
आणि यातल्या चारही पक्षांच्या एकत्रित मतांची जर सर्वोत्तम आपण बेरीज काढली तर ती आणि आत्ता मिळणारी मतं याचं जर आपण तुलना केली तर ते प्रमाण आत्ता आपल्याला व्यस्त दिसतंय. अजूनही मी तुम्हाला सांगतो 50% काउंटिंग जेमतेम झालेलं आहे आणि अजूनही 2 तासानंतर या सगळ्याचं चित्र क्लिअर होणार.
अगदी हे जे व्हिज्युअल्स आपण आता सध्या पाहतोय, चित्र, हे जे व्हिडिओज पाहतोय, विजयाचा जल्लोष सांगलीमध्ये सुरू झालेला आहे.
सातारा is convincing.
Vishal Patil यांच्या समर्थकांचा हा जल्लोष पाहायला मिळतोय. विशाल पाटील सांगलीतनं अपक्ष म्हणून उमेदवार आहेत. काँग्रेसकडनं त्यांना उमेदवारी अपेक्षित होती, मात्र उमेदवारी न मिळाल्यामुळे ते अपक्ष म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. सांगलीत सध्या विजयाचा जल्लोष सुरू झालेला आहे. जवळपास 20,000 मतफरकानं ते पुढे आहेत आणि चंद्रहार पाटील यांचं नामोनिशान दिसत नाहीये, तिसऱ्या क्रमांकावर फेकल्या गेल्याचं चित्र आहे. सांगलीतला जो गोंधळ होता, प्रामुख्यानं उदय सर, सांगलीतला हा जो गोंधळ होता कुठे ना कुठेतरी जर काँग्रेसकडनं विशाल पाटलांना उमेदवारी दिली असती तर अधिक चांगल्या पद्धतीनं त्यांना पुढे जाता आलं असतं असं वाटत नाही का? आणि शेवटच्या क्षणापर्यंत घोळ होऊन सुद्धा शेवटी विशाल पाटील जर विजयी होताना दिसत आहेत, म्हणजे हे कल आहेत तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे, कल जरी असले तरी सुद्धा 20,000च्या आसपास मतांची आघाडी म्हणजे जवळपास त्यांचा विजय निश्चित झाल्या इतपत असं त्यांचं सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे. पण हा जो घोळ होता सांगलीतला तो टाळता आला नसता का?
100% टाळता आला असता. आणि मला असं वाटतं की पक्षांतर्गत लोकशाही आणि उमेदवारी देताना घोळ जे प्रत्येक पक्षामध्ये झालेले आहेत त्याचा फटका निश्चितपणे आत्ता सांगलीमध्ये काँग्रेसला मिळताना दिसतोय. दादा गटाचं वर्चस्व हे अजूनही सांगलीवर आहे आणि विशाल पाटील दादा गटाची.
अगदी अगदी या मुद्द्याकडे येतोय. संजय राऊत बोलतात, आपण थेट जाऊयात.
निकाल लागायचा तो लागेल, पण प्रत्यक्ष भगवान.